आपण पाहत आहात national circle news.
Amravati महानगरपालिकेने गेल्या अडीच वर्षाआधी 2.5 ते 3 कोटी रुपये खर्च करून मोठ्या गाजावाजात सुरू केलेल्या आकांक्षी शौचालय 5 दिवसांच्या आत सुरू करून महिलांना सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत Prahar जनशक्ती पक्षाद्वारे विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती येथील अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
महिलांसाठी शौचालय बांधले. त्यातूनही ते जे शौचालय आहे ते आकांक्षी योजनेअंतर्गत सुरू जवळपास 2.5-3 करोड रुपये खर्च केले. स्वच्छ तलाव, welcome point, Ravinder police station, Banjara bus stand, याच्यातला सिलेंडर संपला. ते अद्यापही मॅडम कुलूप बंद अवस्थेत आहे.
यावेळी महानगरप्रमुख बंटीभाऊ रामटेके सहित समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, 2.5 वर्षानंतर सुद्धा त्याचं लोकार्पण करायला यांना वेळ नाही.
पहा सविस्तर बातमी national circle news.
तिथे इतकी घाण झालेली आहे आता.
2023 मध्ये जे आष्टीकर मनपा आयुक्त होते त्यांनी आकांक्षी शौचालय योजनामध्ये 2.5 करोडमध्ये 5 शौचालय बांधले आणि ते आतापर्यंत बंद आहे. आणि त्यासाठी तुम्ही आमचे डोळे उघडले. आम्ही आज विभाग आयुक्त मॅडमना प्रहार जनशक्ती पक्षातर्फे निवेदन दिलं. 5 दिवसात जर त्यांनी ते उघडले नाही तर प्रहार संघटना स्वतः त्याचे कुलूप तोडल आणि तिथं त्याचं उद्घाटन करून या अमरावती शहरांच्या नागरिकासाठी ते चालू करण आणि या भ्रष्टाचारामध्ये जो जो हे आहे, जो जो याच्यात सामील आहे त्यासाठी गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही पोलीस आयुक्तांना भेटन आणि कोर्टात सुद्धा प्रहार जनशक्ती पक्ष एक याचिका टाकून याच्यात गुन्हे दाखल केल्याशिवाय प्रहार जनशक्ती पक्ष स्वस्थ बसणार नाही.
त्यांनी काल जे वृत्त प्रकाशित केलं अमरावती महानगरपालिकेच्या आकांक्षी शौचालय घोटाळ्याबाबतचं, तर अमरावती महानगरपालिकेमध्ये तत्कालीन महानगरपालिका आयुक्त प्रवीणजी आष्टीकर असताना अमरावती शहरातील वर्दळीच्या ठिकाणी आकांक्षी योजनेअंतर्गत 5 सार्वजनिक शौचालय बनवण्यात आले होते. अमरावती हे विभागीय आयुक्त कार्यालयाचं शहर आहे, ते विभागीय आयुक्त मुख्यालय आहे, ते जिल्ह्याचं मुख्यालय आहे आणि विदर्भातलं नंबर 2चं शहर आहे. या ठिकाणी रोज हजारोंच्या संख्येने महिला या शहरामध्ये येतात आणि महिला असो वा पुरुष, प्रत्येकाची जी नैसर्गिक गरज असते त्या ठिकाणी शौचालयाची आवश्यकता असते. पण अमरावती या एवढ्या मोठ्या महानगरपालिकेच्या शहरामध्ये महिलांसाठी एकही चांगल्या प्रकारचं शौचालय नाही, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.